कोकणी खाद्य संस्कृती. अथांग सह्याद्रीच्या पर्वतरांगांपासून सागराला मागे हटवून परशुरामाने ही कोकण भूमी निर्माण केली असे म्हणतात. 720 किमी लांबीचा विस्तीर्ण समुद्रकिनारा, नारळी पोफळीच्या बागा, आंबा, काजू, फणस, केळी, रातांबा इत्यादी फळझाडांनी, विविध प्रकारच्या जैविक वनौषधी वनस्पतींनी आणि निसर्गाच्या विविध छटांनी नटलेली भूमी म्हणजे आमचे कोकण. साधारणपणे कोकण म्हटलं की रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे तीन जिल्हेच नजरेसमोर येतात. यापैकी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कोकणभूमीवर वस्ती करणाऱ्या विविध जाती उपजातीय समूहांनी उर्वरित महाराष्ट्रापेक्षा स्वतःची अशी वेगळी खाद्यसंस्कृती जन्माला घातली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दूरवर पसरलेला मराठा, भंडारी, कुणबी, सोनार, सारस्वत समाज आणि अशा विविध समाजांच्या वैविध्यपूर्ण वैशिष्ट्यांसह जी खाद्यसंस्कृती निर्माण झाली ती कोकणी खाद्यसंस्कृती. संपूर्ण कोकणभूमीच सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यांमध्ये वसल्यामुळे कुठेही सरळ वाट नाहीच. त्यामुळे भात शेतीही डोंगरकड्यांच्या उतारावर पारंपरिक पद्धतीने केली जाते. समुद्रकिनाराही जवळच, त्यामुळे मुख्य अन्न भात आणि मासेच. आंबा, काजू, फणस ही हंगामी फळे, त्यामुळे बारमाही रोख पैसे देणारी पिके इथे नाहीत. तरीही कोकणात शेतकरी कधीच आत्महत्या करत नाही. अशा परिस्थितीत दुष्काळात 13वा महिना वाटावा असा एखादा पाहुणा घरी आला तरीही आपल्या घासातला घास काढून देणारी संस्कृती कोकणात अजूनही जपली गेली आहे. घरात खायला काही नसले तरी स्वच्छ सारवलेली, कणा रांगोळीने सजलेली घरे पाहून आपलं मन प्रसन्न होतं. वरवर पाहता भात, मासे आणि नारळ ह्यांचा भरपूर वापर कोकणी खाद्यसंस्कृतीत दिसून येतो, परंतु वैशिष्ट्यपूर्ण मसाले आणि त्यांचा कल्पकतेने केलेला वापर पदार्थाची चव वाढवणारा असतो. कोकणी माणसाचा रोजचा आहार म्हणजे लाल जाड्या तांदळाचा भात, मासळीची आमटी, तळलेले मासे आणि मासळीचं तिखले आणि सोबत सोलकढी असतेच. कोकणात प्रत्येक घरटी दोन तरी माडाची झाडे असल्याने जाड नारळाच्या रसातली मासळीची आमटी आणि नारळाच्या घट्ट रसात कोकम सोले कुस्करून केलेली सोलकढी आपली रसना तृप्त करते.
आठवड्यातले सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार सोडल्यास कोकणी माणूस शाकाहाराच्या वाटेस जातच नाही. भर पावसाळ्यात समुद्राला उधाण असल्याने कोळी बांधव मासे पकडण्यास जाण्याचे टाळतात. त्यामुळे ताज्या मासळीचा तुटवडा जाणवतो. अशावेळी खाडीमध्ये मिळणारे खेकडे किंवा कोळंबीचा गरम मसाल्याचा वाटणातला झणझणीत रस्सा आणि भाकरी बाहेर कोसळणाऱ्या पावसाला दर्दी रसिकाप्रमाणे रंगत आणते. हे सुद्धा मिळाले नाही तर लाल तांदळाचा भात आणि कुळथाचं पिठलं आणि सुका बांगड्यांचे चुलीत भाजून केलेलं किसमूर किंवा सुक्या जवल्याची कच्चा कांदा बारीक चिरून केलेली चटणी तर आवर्जून खावी अशी. सणासुदीला केलेल्या झणझणीत लाल तिखटाचं तवंग असलेली कोंबड्याची सागोती, वडे किंवा मटण वडे खावेत तर फक्त कोकणातच. कोकणात मत्स्याहाराचे जेवढं कौतुक झालं आहे तेवढं शाकाहाराचं झालं नाही याची खंत वाटते. कोकणात शाकाहारसुद्धा नारळाच्या वाटण्या घाटण्याशिवाय होत नाही. अगदी डाळीचे वरण किंवा आमटी असताना त्यात कांदा आणि खोबरे ह्यांचं वाटण लावलं जातं. शाकाहारी जेवणात कडधान्यांच्या उसळींचं प्रमाण अधिक असते. त्यातही काळे, पांढरे, हिरवे वाटाणे, चवळी, चणे ह्यांना विशेष पसंती दिली जाते. काळा वाटाण्याची उसळ आणि तांदळाचे वडे हे कोणत्याही मंगलप्रसंगी किंवा श्राद्धादी कार्यासाठी सुद्धा आवश्यक असतातच. दारात पिकणारा तांदूळ, अळू, भोपळा, पडवळ, वाल, विविध प्रकारच्या पालेभाज्या आणि नारळ ह्या मोजक्याच साहित्यापासून चवदार पदार्थ बनवण्यात कोकणी गृहिणींचा हात कोणीही धरू शकत नाही. तांदळापासून बनणारे पोहे, त्या पोह्यांचे दडपे, कोळाचे, फोडणीचे इत्यादी प्रकार केले जातात. सणासुदीला केली जाणारी भरपूर नारळाचं दूध घातलेली तांदळाची जाडसर खीर, बरक्या फणसाच्या रसात साजूक तुपावर भाजलेला तांदळाचा रवा घालून उकडून केलेली सांदण ही सुद्धा नारळाच्या रसाबरोबर खातात किंवा काकडीच्या किसात तांदळाचे पीठ, गूळ घालून हळदीच्या पानावर थापून केलेले पातोळे खातानाही नारळाचे दूध हवेच. तांदळाच्या पिठाचे पांढरे शुभ्र जाळीदार घावणेसुद्धा नारळाच्या रसाबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर खातात. कोकणात लग्न जर एप्रिल मे महिन्यात असेल तर ताटात फणसाची भाजी असतेच आणि काजूच्या मोसमात ओल्या काजूच्या उसळ एकदा तरी चाखावी अशीच. गणेश चतुर्थी हा कोकणातला प्रमुख सण.
त्या दिवशी घरोघरी सुबक उकडीचे मोदक नैवेद्यासाठी केले जातात. मोदकांसाठी लागणारी उकड उरली तर त्यात हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं आणि मीठ ह्याचे वाटण घालून छोट्या छोट्या पाऱ्या करून त्या उकडतात. त्यांना निवगऱ्या असे म्हणतात आणि त्या साजूक तुपाबरोबर खातात. तसेच गूळ खोबऱ्याचं सारण उरलं तर त्याचे 7 कापे घावणे केले जातात. बेडाच्या तव्यावर तांदळाच्या पिठाचे घावण घालून त्याच्या अर्ध्या भागात सारण पसरावे, उरलेला अर्धा भाग त्यावर दुमडावा, परत उरलेला अर्धा भागात पीठ पसरवून त्यावर सारण घालावे व परत अर्धा भाग दुमडावा. अशा प्रकारे आलटून पालटून 7 वेळा केले की झाले 7 कापे घावणे तयार. ह्याला आपण कोकणी पॅनकेकही म्हणू शकतो. उरलेल्या पदार्थाचा कसा छान वापर करावा हे या गृहिणींकडून शिकावे. वर्षभराचे मसाले, आंब्याच्या लोणच्याचे आणि मिरच्यांचे विविध प्रकार, पापड इत्यादी बेगमीच्या गोष्टी आजही घराघरात तयार केल्या जातात. जेवणाचे पान कसे वाढावे, प्रत्येक पदार्थाची जागा पानात कुठे असावी ह्याबाबतचे संकेतही इथे पाळले जातात. गृहिणींची नजर आणि हात प्रत्येक पदार्थावर बसावा लागतो, नाहीतर खाणाऱ्याला अन्न पचत नाही असे म्हटले जाते आणि हे वाक्य कोकणातल्या प्रत्येक घरातल्या अन्नपूर्णेला लागू पडतं. म्हणूनच कोकणी खाद्य संस्कृती उभ्या महाराष्ट्राच्या संस्कृतीत मानाचे स्थान मिळवून आहे आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, एवा कोकण आपलाच असा. निसर्गाला, संस्कृतीला, परंपरांना आणि माणुसकीला जपणारा खरा स्वर्ग म्हणजे कोकण.